जनता ही आज पदयात्रेसाठी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी म्हणजे असं जनशक्तीतून आम्ही म्हणजे असं उद्रेक आमचा निर्माण करत आहोत.
आणि काही
पस्तीस वर्ष झाला आम्ही हत्ती सांभाळलेला. अंबानी रांडाचा आई घाल्या म्हणतोय आम्हाला की आज तुम्ही हत्ती सांभाळू शकत नाही. त्या आई घाल्याचा छोटा हत्ती जो आहे का नाही, तो आमच्या नांदणी गावात पाठवून देऊ दे. त्याच्या छोट्या हत्तीला आम्ही सांभाळतो, ज्याला जे पाहिजे खायला चांगलं चांगलं मुलं घालून रांडाच्याला तयार करतो. पण आमची माधुरी हत्ती जीवनाच आहे. आम्ही जसं माय लेकरांना सांभाळतो, आपल्या मुलीला जसं आम्ही माहेरी पाठवतो तसं आम्ही बायका, म्हातारी, लहान मुलं सुद्धा आम्ही रडत करत त्या माधुरीचं हे केलेलं. जर आमची माधुरी गेली तर स्वतः एक मूक प्राणी रडत होता, पण त्या आई घालायला रडतेला सुद्धा डोळ्यातलं पाणी सुद्धा दिसलेलं नाही.
प्रत्येकांचा हाय लागणार त्याला, एवढं हे शंभर टक्के प्रत्येक जीवांचा त्याला हाय लागणार.
एवढा भिकार चोट आणि महामूर्ख. त्याच्याच वनतारा प्रकल्पामध्ये आमचा सांभाळलेला हत्तीच त्याला का हवा आहे? जो जंगलात प्राणी आहे त्याला तुला न्यायला वेळ नाही. जे रोडवरचे प्राणी मरून पडतात, जे तहानलेले आहेत त्यांना सुद्धा तुम्हाला घालायला नाहीये. बेंगलोरच्या ठिकाणी एवढ्या जंगलात जाळपोळ झाली, त्या जंगलातल्या प्राणी घ्यायला तुमच्याकडे वेळ नाही, पण त्या गुजरातवाल्यांना, गुजरातच्या आई घालायला लोकांना आमचा हत्तीच का पाहिजे? आमचा माधुरीचा हत्ती तू दिलास तर बरं, नसेल तरी तर कोल्हापूरमध्ये आम्ही हात जोडलेला आहे. आणि ज्या वेळेला आमचा हत्ती परत येणार नाही त्यावेळेला आम्ही हात सोडून तुझ्या आईला घोडा लावायला तिथे येतो रांडाच्या. जय जिनेंद्र.
माधुरी हत्तीनी संदर्भात आज जर आपण पाहिलं तर कोल्हापूरमध्ये मोर्चा मोठा निघालेला आहे. वनतारामधनं हत्तीनीला वापस आणलं पाहिजे असं म्हटलं जाते.
पहिल्यांदा तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की या संदर्भात हा काही शासनाचा निर्णय नाही आहे. या संदर्भात काही तक्रारी झाल्या होत्या, त्याच्यावर मुंबई हायकोर्टमध्ये एक पिटिशन झाली. त्या पिटिशनमध्ये मुंबई हायकोर्टाने एक हाय पॉवर कमिटी तयार केली. या हाय पॉवर कमिटीने एक रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कुठलीही एलिफंट सँच्युरी नाही आणि म्हणून अन्यत्र तिला ठेवलं पाहिजे, क्रुएल्टी अगेन्स्ट ॲनिमल अशा प्रकारचे काही विषय त्यांनी मांडले होते आणि त्या आधारावर हायकोर्टाने निर्णय दिला. हायकोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाला. सुप्रीम कोर्टाने देखील तो निर्णय कायम ठेवत ही जी काही हत्तीण आहे तिला त्या ठिकाणी कुठल्या तरी सँच्युरीमध्ये ठेवावं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यांना वनतारा सँच्युरीत ठेवा, अशा प्रकारे हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. त्यामुळे या संदर्भात शासनाची थेट कुठलीही भूमिका नाही, पण शेवटी समाजामध्ये त्या संदर्भातला एक रोष आहे.
आणि विशेषतः जे भाविक आहेत त्या भाविकांच्या मनामध्ये ही भावना आहे की आम्ही तिची पूजा करायचो, आम्हाला त्या ठिकाणी नांदणी मठामध्ये किंवा त्या परिसरामध्येच त्यांचं अस्तित्व हवं आहे. तर निश्चितपणे मी मला आज त्या ठिकाणी आमचे काही आमदार खासदार माझ्याशी त्यांनी चर्चा केली. मी या संदर्भात एक मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि या बैठकीमध्ये लीगल ऑप्शन्स काय आहेत, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या वर आपण नाही आहोत, त्यामुळे याच्यामध्ये कायदेशीर काय तरतुदी आहेत किंवा कशा प्रकारे आपल्याला परत आणता येईल किंवा काय त्याची वेगळी व्यवस्था करता येईल, अशा सगळ्या बाबी त्या ठिकाणी आपण ठेवू. पण ही मूळ केस जी आहे ही केस ऍक्टिव्हिस्ट आणि ज्यांच्याकडे ही व्यवस्था होती त्यांच्यामधली केस होती. अर्थात त्याच्यामध्ये जो काही सरकार म्हणून वन विभागाचा रोल होता तेवढाच वन विभागाने त्यावेळेसचे जे काही अहवाल दिले आहेत, पण कुठेही याच्यामध्ये सरकार म्हणून थेट हा निर्णय घेण्यात आलेला नाही, हा सुप्रीम कोर्टाने घेतलेला निर्णय आहे.
नका लागू या सामान्य माणसाच्या नादाला, आमचा हत्ती परत द्या, भांडण मिटवून टाकू. एक तर माधुरीला परत आणल्याशिवाय आणि बाकी देवस्थानकडं जे हत्ती आहेत त्यांच्याकडं वाकड्या नजरेनं बघायचं नाही याची खात्री झाल्याशिवाय आमचा लढा संपणार नाही. हत्ती जंगलात सोडल्यानंतर काय होतं हे ज्योतिबाच्या सुंदर हत्तीचं उदाहरण आपल्या समोर आहे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, गटातटाच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन या अगदी सोशल मीडियावर असेल, इतर मीडियावर असेल, जनमानसानं जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. सर्वसामान्य जनतेची भावना जर का अशी असेल तर मग मोदी साहेब, फडणवीस साहेब नेमकं कुणाच्या बाजूने राहणार आहेत हे आम्हाला बघायचं आहे. नियमबाह्यरित्या प्रशासन वागतं. रात्रीच्या वेळी हत्तीची वाहतूक झालीच कशी? पंधरा तारखेला उच्च न्यायालयाचा निकाल लागतो, पेटाला अर्ध्या तासाच्या आत ऑर्डर मिळते, मठाला मात्र तीन दिवसांनी म्हणजे अठरा तारखेला मिळते. हे गौड बंगाल काय आहे? माधुरीला परत आणल्याशिवाय आणि बाकी देवस्थानकडं जे हत्ती आहेत त्यांच्याकडं वाकड्या नजरेनं बघायचं नाही याची खात्री झाल्याशिवाय आमचा लढा संपणार नाही. आम्ही वर्षानुवर्ष या ही देवस्थानं हत्तीचा सांभाळ करतात. पेटाचं ऐकून हत्ती जंगलात सोडल्यानंतर काय होतं हे ज्योतिबाच्या सुंदर हत्तीचं उदाहरण आपल्या समोर आहे. मुळामध्ये पेटाला हे समजायला पाहिजे, हत्तीमध्ये दोन प्रकार आहेत. जवळजवळ हजार वर्षापूर्वीपासून अनेक राजे राजवाडे मंदिरं हे हत्ती बाळगत होते. आत्ताचे जे पाळीव हत्ती आहेत ते त्यांची प्रजाती आहे, त्यांना जंगलाचं काही माहीत नाही. त्यांचा जीनच माणसामध्ये राहण्यामुळे विकसित झालेला आहे आणि जंगलात राहणारे हत्ती वेगळे आहेत.
तेव्हा जंगलातले हत्ती अनुसूचित एक मध्ये येतात, हे येत नाहीत हे कळायला पाहिजे. परंतु जनतेच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन ही मंडळी विनाकारण अशा पद्धतीनं या मंदिरांच्या ताब्यामध्ये असणारे हत्तीला त्रास देत आहेत. हे बंद करावं, पंतप्रधानांनी लक्ष घालावं, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि अंबानींना त्यांनी सांगावं एक माणसापेक्षा आम्हाला महाराष्ट्राची चौदा कोटी जनता महत्त्वाची आहे. हे सार्वमत आहे, लक्षात ठेवा. कारण जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, गटातटाच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन या अगदी सोशल मीडियावर असेल, इतर मीडियावर असेल, जनमानसानं जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. मग सर्वसामान्य जनतेची भावना जर का अशी असेल तर मग मोदी साहेब, फडणवीस साहेब नेमकं कुणाच्या बाजूने राहणार आहेत हे आम्हाला बघायचं आहे आणि त्यांनी जनतेच्या बाजूने राहावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
एवढा सगळा संताप राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे हिंदुत्वाचा अजेंडा समोर करतं, मग या हत्ती संदर्भात या सेंट्रल गव्हर्नमेंटनं तोंडामध्ये मूग गिळून का करतात?
जेव्हा अंबानीचा विषय येतो त्यावेळी हिंदुत्व बाजूला जातं असंच म्हणावं लागेल.
साहेब, तुम्ही दुसरं एक आवाहन केले सगळ्यांना की रिलायन्सच्या जे काही प्रॉडक्ट आहेत त्याच्यावरती तुम्ही बायकॉट करा.
माझे मुकेश अंबानी साहेबांना तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून करते, आमच्यासारख्याला भेटतच नाहीत, लग्नालाही काय आम्हाला बोलवलं नव्हतं, त्यामुळं तुमच्याच माध्यमातून त्यांना विनंती आहे, नका लागू या सामान्य माणसाच्या नादाला, आमचा हत्ती परत द्या, भांडण मिटवून टाकू.
वनतारामधून एक व्हिडिओ जारी करण्यात आला आहे, त्याच्यात हत्ती आहे माधुरी हत्तीचे संगोपन आम्ही उपचार देखील करत असं देखील त्यांनी सांगण्यात आलं.
अहो त्यांनी ते कुंड दाखवलं, त्याच्यापेक्षा मोठी आमची पंचगंगा नदी आहे, तिथं डुंबत होती ती. कुठलं कुंड काढलंय बारकं एवढं वाटीसारखं, हे काय करणार आहे त्याची जोपासना?
आपण एक बोलता आपण एक भाषणामध्ये म्हटलात की आम्हाला मुंबईला धडक मारायला लावू नका.
एवढ्या मोठ्या.
तुम्ही एक राज्य सरकारला इशारा दिलेला आहे, काय नेमका?
हो दिलेलं आहे. जर कारण मी बघितलेलं आहे, अंबानीचा विषय आला की प्रशासन आमच्यावर दडपशाही करतं, पोलीस आमच्यावर दडपशाही करतात, नियमबाह्यरित्या प्रशासन वागतं. रात्रीच्या वेळी हत्तीची वाहतूक झालीच कशी? पंधरा तारखेला उच्च न्यायालयाचा निकाल लागतो, पेटाला अर्ध्या तासाच्या आत ऑर्डर मिळते, मठाला मात्र तीन दिवसांनी म्हणजे अठरा तारखेला मिळते. हे गौड बंगाल काय आहे? त्याचबरोबर एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील फेटाळलं जातं आणि चार वाजता अॅनिमल अँब्युलन्स लगेच नांदणीमध्ये येते. हा काय प्रकार आहे? म्हणजे कायदा, नियम, प्रशासन वाकवून एका उद्योगपतीसाठी जर असं होत असेल तर का आम्ही संताप व्यक्त करू नये?
याचा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर कसा इफेक्ट होणार आहे?
आम्ही सगळे प्र त्यांचं भाजपचे जेवढे उमेदवार असतील त्याला पाडा म्हणून सांगायला जाऊ. जर भाजप आमच्या धार्मिक भावनांचा आदर करणार नसेल, जे धर्माच्या आधारानं राजकारण करतात, आमच्या मंदिरांची परंपरा मोडीत काढणाऱ्या अंबानीवर काय कारवाई करणार नसतील तर आम्ही तिथल्या मतदारांना जाऊन सांगू यांचं दा- धार्मिकत्व, यांचं हिंदुत्व हे झूट आहे. यांनी अंबानीकडे घाण टावले. आमच्यावर आरोप केला गेला अ, वनताराकडून की माधुरीला साखळदंडानं बांधलं जा ग- पण मुळात वनतारामध्येच हत्तीला साखळदंडानं बांधलं जातंय. हे हे अ, हा फोटो मीच प- प्रकाशित केलेला आहे. मग त्यांचं वनतारावर कोण कारवाई करणार?
साहेब, लोकभावनेतून, जनार्दनातून एवढा विरोध होताना, उठाव होताना दिसून येत आहे. आता पुढची दिशा काय असणार आहे नेमकी आणि हत्ती खरंच आता परत येईल अशी
राष्ट्रपतींना भेटून येतो आणि मग पुढ- पुढचं ठरवू, पण आम्ही गप्प बसणार नाही.
या या सर्व पार्श्वभूमीवर वनताराची सुद्धा चौकशीची मागणी.
वनताराची चौकशी झाली, मी मगाशीच म्हटलं, वनतारा स्थापन झाल्यापासून, म्हणजे बेकायदेशीरच आहे, पण किमान कार्यरत झाल्यापासून किती प्राणी आले, ते अधिकृत आले का, त्यांना परमिट होतं का, काही परदेशातनंही प्राणी आले अशी माझी माहिती आहे, ते कशाच्या आधारानं आले ह्याची चौकशी झाली पाहिजे.